हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही तर टायटल वाचलंच असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस ही जी योजना आलेली आहे आपल्या महिलांसाठी, तर त्या योजनेमध्ये जे काही बदल झालेले आहेत, आधी जी योजना होती तर त्यामध्ये काही म्हणजे महिलांना बऱ्याच साऱ्या अडचणी आलेल्या त्या कागदपत्रे जमा करण्याच्या बाबतीत, त्याच्यामुळे त्या योजनेमध्ये थोडेफार बदल करण्यात आलेले आहेत. तर ते बदल नेमके काय काय झालेले आहेत त्याची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, कारण ह्या व्हिडिओमुळे आपल्यामधल्याच काही ज्या गरजू महिला आहेत, आपण तर आहोतच, पण आपल्यापेक्षा पण ज्यांना खरोखर गरज आहे, जे दरमहा पंधराशे रुपये, दीड हजार रुपये जे आपल्याला महि मिळणार आहे महिना मुख्यमंत्रीच्या या योजनेमधून, छोटी लाडकी बहीण योजनेमधून, तर त्याचा लाभ हा जास्तीत जास्त महिलांना मिळावा त्यासाठी मी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवत आहे. तर हा व्हिडिओ अशा महिलांसाठी म्हणजे गरजू महिलांसाठी आहे ज्यांना कसे जास्त माहिती नाही आहे की या योजनेमध्ये कोण पात्र असणार आहे, कोण अपात्र असणार आहे, तर ह्याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमधून देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा, मला कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि एक शेअर नक्की करा हा व्हिडिओ, जेणेकरून ज्यांना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचला जाईल. तर चला मी आता तुम्हाला सांगते की यामध्ये काय फेरबदल झालेले आहेत या योजनेमध्ये. आणि हे जे बदल झालेले आहेत या योजनेमध्ये, हे काय मी माझ्या तोंडून किंवा असंच मी काहीतरी नाही सांगत आहे, तर जे योजनेमध्ये आहे तेच मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली जी महत्त्वाची जी अट होती की या सदर योजनेमध्ये अर्ज करण्याची मुदत जी होती ती एक जुलै ते पंधरा जुलैपर्यंत होती, पण आता तीच मुदत जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. दोन महिन्यांसाठी ही मुदत वाढवण्यात आलेली आहे. तर आता सदर मुदत ही दोन महिने वाढवण्यात ठेवण्यात येत असून ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तर ही एक सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी मोठा फेरबदल आहे की पंधरा जुलैपर्यंत हा फॉ अर्ज करायचा होता, पण तुम्ही आता तो अर्ज जो आहे तो एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत भरू शकता. आणि दुसरा जो महत्त्वाचा जो आहे फेरबदल जो झालेला आहे तर तो असा आहे की या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षाचे पूर्वीचे पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड नाहीतर मग मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा मग तुमचा जन्म दाखला, या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र गाही ग्राह्य धरण्यात येईल. तर हा एक मोठा फेरबदल झालेला आहे योजनेमध्ये. उत्पन्न जे आहे, वार्षिक उत्पन्न जे आहे तुमचं, ते अडीच लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे असेच गरजू महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर ही एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे आणि त्यासाठी तुम्हाला पासपोर्ट साईज तुमचे फोटोची आवश्यकता आहे. तर तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि तुमचं बँकमध्ये खातं असणं गरजेचं आहे. बँकेचं पासबुक तुमचं असणं गरजेचं आहे, जेणेकरून या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. जे काही तुम्हाला दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत ते तुमच्या त्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घ्या. सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. आधीचा जो लाभार्थी वयोगट होता तो एकवीस ते साठ असा होता, पण तोच आता वयोगट जो आहे तो आता एकवीस ते पासष्ट वयापर्यंत लाभार्थी घेऊ शकतो या योजनेचा लाभ. तर मला हेच म्हणायचं आहे की हे काही मी माझ्या तोंडून नाही सांगत आहे. ही माहिती मला तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा तुम्ही तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमंडळींमध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला पाठवा, जेणेकरून एखाद्या गरजू महिलेला याची पूर्ण माहिती मिळेल. बाकी काही नाही, व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.